तिवसा बसस्थानकाजवळ भरधाव दुचाकीने एका व्यक्तीला जोरदार धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला असून एका मुलीची प्रकृती गंभीर आहे. या धडकेनंतर दुचाकीला अचानक पेट लागल्याने ती पूर्णपणे जळून खाक झाली आहे. ही दुर्घटना सोळा नोव्हेंबरच्या दुपारी तीन वाजताच्या सुमारास घडली आहे.
सोळा नोव्हेंबरच्या दुपारी तिवसा बसस्थानकासमोर एक भीषण अपघात घडलाय. अमरावतीवरून नागपूरच्या दिशेने जाणारी दुचाकी अचानक महामार्ग ओलांडणाऱ्या एका व्यक्तीवर आदळली. या धडकेत त्रेपन्न वर्षीय संजय नामदेव पाटील राहणार शेंदुरजना माहोर यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. दुचाकीवर नागपूरच्या दिशेने निघालेली लक्ष्मी चौरागडे वय सतरा वर्षीय राहणार नागपूर ही गंभीर जखमी झाली असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याने तिला तातडीने अमरावती जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अमरावती येथील अठरा वर्षीय दुचाकीस्वार राजेंद्र मोरे हा किरकोळ जखमी झाला आहे. या धडकेनंतर संजय पाटील यांना काही अंतरापर्यंत फरफटत नेण्यात आल्याने दुचाकीने अचानक पेट घेतला आणि ती क्षणातच जळून खाक झाली. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती, तर तिवसा नगर पंचायतच्या अग्निशमक दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस ताबडतोब घटनास्थळी दाखल झालेत आणि पंचनामा सुरू केला. याबाबत अधिक तपास तिवसा पोलीस करीत आहेत.